नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने आंबा बागेत बहार आला आणि बऱ्यापैकी सेटिंग ह्या वर्षी मला चांगली मिळालेली आहे. तर तुम्ही जर आंबा उत्पादनाबद्दल विचारलं तर बॅगिंगचं महत्त्व बरेच लोक मला विचारत आहेत की बॅगिंगचं महत्त्व सर काय, बॅगिंग का करायला पाहिजे, कशा पद्धतीने बॅगिंग केलं तर काय इफेक्ट मिळू शकतो. तर ह्या गोष्टींचा सारासार विचार केला असता तुम्ही जर विचार केला तर बॅगिंगची कॉस्ट काय आणि बॅगी लावण्याचं महत्त्व काय. आता बॅगिंगची कॉस्ट जर विचार केलं तर सरासरी इन ॲव्हरेज आपण दोन रुपये पकडायची आणि दोन रुपयाची बॅग लावल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळणार आहे. तर पहिली गोष्ट, सन बर्निंग होणार नाही, तुमचं फळ प्रत्येक फळ सेफ होतंय. म्हणजे प्रत्येक फळाला आपण बॅग लावतो, बॅग लावल्यानंतर काय होतंय की याच्यावरचा बुरशीचा अटॅक होत नाही, फळमाशीचा प्रादुर्भाव होत नाही, सन बर्निंग होत नाही आणि रस शोषणाऱ्या किडीमुळे किंवा मँगो हॉपरच्या विष्ठेमुळे जे चिकट प प्रकारचा डाग पडतो त्या आंब्याच्या वरती आणि चिकट प्रकारच्या द्रावणामुळे बाहेरची धुलीकण त्याच्यावर येऊन बसतात आणि चांगल्या क्वालिटीचा आंबा खराब होतो. तर ह्या गोष्टींच्या नियंत्रणासाठी आपल्याला बॅगिंग करणे महत्त्वाचे. त्याचबरोबर जरी गारांचा पाऊस पडला तर डायरेक्ट आंब्यावर पडत नाही, बॅगवर पडतो आणि आंब्याला डाग पडत नाही. ह्या वर्षी आपण नवीन प्रयोग करणार आहे, ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. नवीन प्रयोग काय, तर याच्यामध्ये फोम बॅग जशी आपण पेरूच्या फळाला लावतो तशी याला जर तुम्ही अगोदरच फोम बॅग घातली आणि वरतून जर ही बॅग घातली तर भविष्यात गारांचा पाऊस पडला तरीही तुमचा आंबा डॅमेज होणार नाही. हा, वादळं जोरजोराची वादळं आली, हलून थोडेफार आंबे पडले, ती वेगळी गोष्ट, ते तर पडणारच नाही, कारण डेन्स लागवडीमध्ये म्हणजे तीन बाय बारा फूट, तीन बाय चौदा फूट लागवडीमध्ये एकमेकात झाडं घुसतात आणि त्यामुळे जास्त झाडं हलत नाही, एकमेकाचा आधार तयार होतो, त्यामुळे फळं गळ होत नाही. तर आता आपण ह्या महिन्यातला आपण हा आंबा बघणार आहे की याची क्वालिटी कशी आहे. आता ही बॅग लावून आपल्याला कमीत कमी पंचेचाळीस दिवस झालेले आहेत, तर पंचेचाळीस दिवसानंतर ह्या ह्या आंब्याचं काय झालं असेल ते ते आपण खोलून बघूया. प्रत्यक्ष आपण आता हा आंबा खोलतोय आणि त्याची क्वालिटी चेक करू आपण प्रत्यक्ष. बघू शकता मित्रांनो, कुठेही डाग नाही, काही नाही, एकदम क्वालिटीचा आंबा आहे हा. आणि मग हा आंबा एक्सपोर्टसाठी आता इथं बॅग लावायचे. आता जसे चांगले परिणाम आहेत तसे वाईट परिणाम पण सांगतो, हे कोणीच सांगणार नाही पण मी सांगतो. ही बॅग लावल्यानंतर तुम्हाला आंबा तयार झाला की व्यापारी आला की आंबा तयार झाला की आता आपण याच्यावरती मार्किंग केलेली असते की बॅग कधी लावलेली आहे किंवा त्याला एक दोन तीन असे नंबर्स दिलेले असतात आणि त्या नंबरवर आपण टिक करतो, त्याप्रमाणे आपण त्या बॅगा खोलत जातो. पण कुठलाही व्यापारी आला तो सांगेल तुम्हाला की आता आम्हाला आंबा घ्यायचा आहे, तुम्ही सगळ्या बॅग काढायच्या, तर काढायच्या नाही. सगळ्या बॅग काढायला लावेल, बॅगा काढायच्या नाही. जर तुम्ही ह्या बॅगा काढल्या कधी मा एप्रिल आणि मे मध्ये तीव्र उन्हाचे चटके असतात, जर ह्या बॅगा काढल्या तर डायरेक्ट सन बर्निंग होतं. ह्या वर्षी बऱ्याच शेतकऱ्यांनी ही चूक केली, चाळीस टक्के माल, चाळीस टक्के चांगल्या क्वालिटीचा माल खराब झालेला आहे. तर ही बॅग काढत असताना ज्या दिवशी व्यापारी येईल पाठीमागून तोडत तोडणारे लोक आणि पुढं आपण असे आंबे बॅगा काढायच्या आणि खाली टाकायच्या. ते आंबे तयार आहे का, आंबा तयार आहे, तयार आहे तर तो काढा, बॅग खाली टाका. नाही तयार त्याला बॅग घाला आणि लगेच गुंडाळून घ्या, पुढचा आंबा काढा. आणि बॅग आंबा तोडल्यानंतर तो पण उन्हात ठेवायचा नाही कॅरेट, तो पण सावलीतच ठेवायचा. एवढी काळजी घेणे गरजेची गोष्ट आहे. एक्सपोर्ट क्वालिटीचा चांगल्या क्वालिटीचा माल हा सुद्धा तुमच्या लहानशा चुकीमुळं खराब होऊ शकतो, एवढी काळजी घ्या. एकदम जबरदस्त उत्पादन आहे आंबा उत्पादन. तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं आहे, मोफत आपल्याकडे प्रशिक्षण आहे. दुसरा रविवार आणि चौथा रविवार फक्त तीनच प्रशिक्षण बाकी आहेत. आता हे तिसरं प्रशिक्षण आता सत्तावीस तारखेला होईल, त्याच्यानंतर फक्त शेवटची दोन प्रशिक्षण, कारण जून नंतर आपलं प्रशिक्षण बंद होतं. तर या शिका आणि चांगलं उत्पादन घ्या. तुम्ही जर इकडे बघू शकता की इकडे किती किती खूप असा माल आहे, हे बघा, बघू शकता सगळ्या बॅगाच बॅगा दिसत आहेत. त्या झाडाला पूर्ण बॅगाच बॅगा, तरी वरती आम्हाला चढणं शक्य झालं नाही. जे आपली कन्सेप्ट आहे, काय कन्सेप्ट आहे की लिमिटेड तुम्ही हे ठेवा, उंची ठेवा. तर इथं थोडीशी उंची वाढल्यामुळं वरती आंबे लागले आणि तिथपर्यंत बॅगा बॅगा आपल्याला घालण्यासाठी हात पोचले नाही, तर थोडेफार आंबे वरती राहिलेले आहेत. बाकी सर्व बाग आपण संरक्षित केले आहे. माझ्या जमिनी ही चिकाड काळसर जमीन असल्यामुळे इथं आपल्याला आमचा आंबा हा पंधरा मेच्या आसपास पिकतो आणि जिथं लाल मुरमाड जमीन आहेत त्यांचा आंबा अठ्ठावीस एप्रिल अक्षय तृतीयेच्या आधी पिकतो, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.